Tech marathi raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. शेतकऱ्यांसाठी आज पीएम किसान योजनेबद्दल महत्त्वपूर्ण मी अपडेट सांगणार आहे. पीएम किसान योजनेचा 18वा हप्ता आता पुढल्या महिन्यामध्ये शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होण्याची शक्यता या ठिकाणी वर्तवण्यात आलेली आहे. शेतकरी बांधवांनो, पीएम किसान योजनेअंतर्गत वर्षाला 6,000 रुपये मिळतात आणि हे जे हप्ते आहेत 2-2 हजार रुपये प्रमाणे शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा करतात. तर 17वा हप्ता या ठिकाणी शेतकऱ्यांना मिळालेला आहे. आता 18व्या हप्त्याची प्रतीक्षा आहे. त्यापूर्वी शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वपूर्ण अपडेट आहे, म्हणून हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पहा. शेतकरी बांधवांनो, तुमच्याकडे जमीन आहे आणि तुम्ही पीएम किसान योजनेसाठी अर्ज केला आहे, नोंदणी केली आहे, पण यावेळी तुम्हाला हप्ता मिळाला नाही. याचं कारण असू शकतं की तुमचा जो मोबाईल नंबर रजिस्टर नंबर आहे तो त्या ठिकाणी पोर्टलला चुकीचा पडलेला आहे, त्याच्यामुळे त्याच्यावरती OTP येणं शक्य नाही. त्याच्यानंतर तुमचा जो बँक अकाउंट नंबर पीएम किसान योजनेला दिलेला आहे त्याच्यामध्ये सुद्धा त्रुटी आढळलेल्या आहेत, त्यासुद्धा शेतकऱ्यांनी दुरुस्त करून घेणं गरजेचं आहे. जर तुम्ही पीएम किसान योजनेला मोबाईल नंबर चुकीचा दिला असेल तर सध्या एक ऑप्शन आलेला आहे मोबाईल नंबर दुरुस्तीचं. नसेल तर तुम्ही CSC सेंटरला जाऊन त्या ठिकाणी तुमचा मोबाईल नंबर दुरुस्त करून घेऊ शकता. कारण पीएम किसान योजनेचा 18वा हप्ता आता पुढल्या महिन्यामध्ये शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होणार आहे. होय, ऑक्टोबर महिन्यामध्ये शेवटच्या आठवड्यात जमा होण्याची शक्यता या ठिकाणी वर्तवण्यात आलेली आहे. शेतकरी बांधवांनो, जर तुमचा बँक अकाउंट नंबर चुकीचा असेल किंवा त्या ठिकाणी तुम्ही रजिस्ट्रेशन करते समय मोबाईल नंबर जर चुकीचा टाकला असेल तर तो तुम्ही आधी दुरुस्त करून घ्यावा. त्याच्यानंतर जर तुम्ही eKYC केली नसेल म्हणजे तुमच्या पीएम किसान योजनेला आधार कार्ड लिंक करणं गरजेचं आहे. eKYC केली नसेल तर eKYC करून घ्या. तिसरी गोष्ट शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची अपडेट आहे. ही जी स्कीम आहे ही DBTची स्कीम आहे, म्हणजे वन टाईम एकदाच त्या ठिकाणी क्लिक केलं तर तुमच्या खात्यावरती थेट त्याच वेळेस पैसे जमा होतात. म्हणून तुम्हाला तुमच्या बँक अकाउंटला आधार कार्ड क्रमांक लिंक करणं हे खूप गरजेचं आहे. काय काय वेळा तुम्ही पीएम किसान योजनेसाठी पात्र असता पण या ठिकाणी तुमच्या खात्यावरती पैसेच येत नाहीत, कारण की ती DBT scheme असल्यामुळं तुमच्या बँक अकाउंटला आधार क्रमांक लिंक नसतो. हे लिंक करणं खूप गरजेचं आहे, तरच तुम्हाला 18वा हप्ता या ठिकाणी जमा होण्याची शक्यता आहे. आता शेतकऱ्यांच्या खात्यावरती 18वा हप्ता 2,000 रुपये पुढील महिन्यामध्ये येण्याची शक्यता या ठिकाणी वर्तवण्यात आलेली आहे. जर या गोष्टी तुम्ही पूर्ण केल्या तर नक्कीच तुम्हाला 18वा हप्ता या ठिकाणी जमा होईल. धन्यवाद.